हर हर महादेव भावांनो. तर बघा, आता आलोय आपण म्हशी पशी. तर आज आपला म्हशी घेऊन जायचं गंगाला पाणी पाजायला. हे आपलं आहे घरी इकडं. हे रान बघा, मरणाच पाऊस झाला नाही. आहे आपलं महादेवांचं मंदिर. वातावरण लय खतरनाक झालं भावांनो. असं वाटतं की आज पण पाऊस येईन. काय माहीत आता येईन पाऊस. महादेवांचं मंदिर लय भारी वाटतं भावांनो, लय भारी. हे बघा, हे नंदीदेव आहेत भावांनो इथं. नंदीदेव पलीकडे बेलाच झाडे, हे पिपळा झाडे. तर भावांनो, चला आता आपल्याला ही म्हैस सोडायची. ही म्हैस सोडून ही म्हैस न्यायची डबल गंगाला आपल्याला पाणी पाजायला. चला आता पाणी बिणी पाजू, म्हैस बी सोडू, म्हैस सोडू, पाणी बिणी पाजू. डायरेक्ट गंगाला जाऊन गंगाला भावांनो इतकं मोकार पाणी आलंय ते तुम्हाला पाणी दाखवतो. नाद करते का असं झालंय भावांनो. आता पाणी आलंय, आपली मोटर काढली. तुम्हाला ब्लॉगमध्ये नाही दाखवलं कारण भावांनो 2 4 कंप्लीट 4 दिवस होतं पाऊस चालू आहे सारखं भावांनो. हा मग ही गाठर सुटा ऐ सुट सुट सुट. भावांनो, मी गाठ सोडतो मग भरतो तुम्हाला, तोपर्यंत बाय. फायनली म्हैस सोडली आता. हिने गंगाल्यांना पाणी पाजायला झापूक झुपूक. आपलं ट्रॅक्टर गंगाल्यांना पाणी पाजायला झापूक झुपूक. आपलं ट्रॅक्टर आलंय तिकडे, उसाला खत टाकायचंय, पण आपण लय काम करायचं, आपल्याला आता हे करायचे. चला भेटू नंतर, तोपर्यंत बाय. तर भावांनो, हे जायचे गंगागडला रस्ता. हे आपली म्हैस मध्येच चरायला लागली. ए बाबा चल, तिथून आलो खायचे तर आपल्याला, चल लवकर. चला जाऊ आपण झापूक झुपूक मध्ये. आता खत टाकायला आले तर पण आपण लय काम चुकार बनायचं आपलं मस्त. आता म्हशी घ्यायला जाऊ आपलं झापूक झुपूक मध्ये. गंगा नाद करते काय असं म्हणून लय भावांनो, तुम्हाला आवाज येतो का नाही काय माहिती, इतकं भयानक वारं चालू आहे भावांनो. असं वाटतं मी उडून जाईन, पण मी तुमच्यासाठी खाली नाही तर वर गेलो असतो. हा. नाद करते काय, नाद नाही करत भावांनो आपला. बघा हे रानं कसे आहेत, मोकळं पटांगणे भावांनो. हे मोगाडायची ती पण सारखा पाऊस येतोय नुसतं. सरकी बिरकी लावायची भावांनो. इथं आपल्याला तूर पेरायची. चला जाऊ आता झापूक झुपूक मध्ये. बघा गंगाला पाणी दाखवत तुम्हाला, लय पाणी भावांनो. तुम्ही जर गंगाला आलात ना, कोपऱ्याला जाऊस तर बुडत आलो. चला चला. अय म्हैसमध्येच थांबली. चल ए बाई चल, बाई चल, बाई थांब थांब थांब, चल जाऊ दे, नको थांबू. चला भावांनो, जाऊ आता झापूक झुपूक मध्ये. भावांनो, आपला ब्लॉग कुठून कुठून बघता ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं तुम्ही. इथून महादेवांचं मंदिर लय भयानक वाटत आहे भावांनो, लय भारी, लय छान वाटत आहे. बघा वातावरण लय भारी झालंय भावना. आपल्या इंस्टाग्रामला कोण कोण फॉलो आहे ते कमेंट सुरू केली, तिच्यावर फॉलो इथं 1383. चलो आता गंगाला आलो भावांनो आपण. बघा भावांनो कशी गंगा. ते आपलं आहे महादेवांचंच मंदिर भावांनो, ते पाण्यात आहे बघा. ते लय पवित्र मंदिर आहे भावांनो महादेवांचं, आणि हे पवित्र आहे संगमेश्वर.
बघा भावांनो, पाणी ते लय पाणी वाढलंय भावांनो. तुम्ही आपला दुसरा ते पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर ते बघा, मी त्याची तुम्हाला सांगतो, लिंक तर देतो. तिथून आलो बघा आता इकडं. ब्लॉग लय मोठा होईल आपण हो ना, आपला ब्लॉग लय मोठा होईल. पण आपण काय करणार समजून घ्या तुम्ही. चला, तुम्ही म्हणता हे मगापासून बडबड करते, पण भावांनो मला बडबड करायला सवय, मी लय मोकार आहे भावांनो. चला इथं आलोय मी आता. भावांनो हे काय असं काही पण भावांनो, गोदावरी गंगा कशी वाटत आहे सांगा बरं तुम्हाला. तर भावांनो आता आपला ब्लॉग एंड होत आहे. तर आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.